श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम दुर्गे नमः. नमस्कार मैत्रिणींनो, 5 फेब्रुवारी बुधवारची दुर्गा अष्टमी, काल अष्टमी, गौरी अष्टमी. कठीणातील कठीण संकटावर, आजारावर मात माता दुर्गेचे, भगवान शिवाचे, श्री गणेशाचे उपाय. प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गा अष्टमी ही येत असते. माघ महिन्यातील दुर्गा अष्टमी ही 5 फेब्रुवारी 2025 रोजी बुधवारी मध्यरात्री 2:30 चालू होत असून समाप्तीही 5 फेब्रुवारीलाच रात्री 12:38 संपणार आहे. म्हणजे 6 फेब्रुवारीच्या आतच संपणार आहे. उदय तिथीनुसार माघ मासिक दुर्गा अष्टमी ही 5 फेब्रुवारी साजरी केली जाणार आहे. दुर्गा अष्टमी हा नवरात्री किंवा दुर्गा उत्सवाचा 8वा दिवस आहे, जो भारताच्या विविध भागामध्ये साजरा केला जातो. या दिवसाचे श्रेय देवी शक्तीला दिले जाते. दुर्गेचा अवतार जो शाश्वत शक्तीचे प्रतीक आहे आणि वाईटावर चांगल्याचा विजय आहे. पौराणिक कथानुसार असे मानले जाते की महादुर्गा अष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे असे मानले जाते. दुर्गा अष्टमी दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशाची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील आणि लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती, उपाय जाणून घेणार आहोत. दुर्गा अष्टमी व शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे आणि यावेळेस अष्टमी ही योगायोगाने बुधवारी आलेली आहे. तर या दिवशी आजारावर मात करणारे भगवान श्री गणेशाचे अतिशय महत्त्वपूर्ण उपाय आपण आज पाहणार आहोत. तसेच या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्याने त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी दुर्गा अष्टमीला काही उपाय करावेत. या उपायामुळे अनेक अडचणीचे समाधान मिळते. वास्तविक दुर्गा अष्टमी व शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी व तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. 1. दुर्गा अष्टमीच्या संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद, समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात.
या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. 2. दुर्गा अष्टमी दिवशी श्रीयंत्राची पूजा करा. यावेळी तुम्ही तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबाची सुगंध अगरबत्ती लावावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मीचा वरद हस्त तुमच्यावरती राहील. 3. 5 फेब्रुवारीला बुधवारची अष्टमी आहे. तर शिवमहापुराणात असे म्हटले आहे की बुधवारच्या अष्टमी दिवशी प्रत्येक आजारातून मुक्तता मिळवण्यासाठी एक वाटी अख्खे हिरवे मूग आणि छोटासा गुळाचा तुकडा त्याच्यावरती ठेवा आणि अखंड न तुटलेले काय केलेले 5 बेलपत्र ठेवा. या दिवशी श्री गणेशाने एका राक्षसाचा वध केला होता. तीच ही बुधवारची दुर्गा अष्टमी आहे. म्हणून या दिवशी ज्या व्यक्तीला आजार आहे त्याच्यावरून उजव्या हातात घेऊन नाव आणि गोत्र बोलून 21 वेळा उतरवून श्री गणेशाच्या मंदिरात तुमचा डावा हात आणि श्री गणेशाचा उजवा हात या ठिकाणी श्री गणेशाला प्रार्थना करून ठेवावे. त्या व्यक्तीला येणाऱ्या अष्टमीपर्यंत आराम मिळालेला असेल. 4. दर मासिक अष्टमीला लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये गूळ आणि फुटाणे वाहावेत. त्यामुळे व्यापारामध्ये यश मिळते. जर तुम्हाला लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात जाणे शक्य नसेल तर भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती गुळ फुटाणे अर्पण केले तरी सुद्धा चालतील. 5. दुर्गा अष्टमीला बेलाचे फळ भगवान शिवाला जो कोणी व्यक्ती समर्पित करतो ते बेलाचे फल उचलून घेऊन आपल्यापाशी ठेवले जाते. हे फळ 1 महिना देवघरात ठेवावे. पुढील अष्टमीला हे फळ तुम्ही खाऊ शकता. हे फळ खाल्ल्याने तुमचे सर्व दुःख, दारिद्र्य, आजारपण, संकट दूर होतात. 6. शिवमहापुराणात असे म्हटले आहे की प्रत्येक मासिक अष्टमीला गाईला गूळ टाकून तांदूळ खाऊ घालावे. तसेच गायीच्या पायाची धूळ म्हणून टिळक लावावा, भाग्य बदलते. 7. मासिक अष्टमीला शमीच्या झाडाचे लाकूड किंवा छोटी फांदी आणून ती आपल्या तिजोरीमध्ये भगवान शिवशंकराच्या शिव पिंडीवरती स्पर्श करून ठेवावी. हा उपाय अष्टमीलाच करावा. यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 8. दुर्गा मातेच्या आवडत्या वस्तूमध्ये लवंग सर्वात प्रमुख आहे. दुर्गा अष्टमी दिवशी लवंगाशिवाय दुर्गेची पूजा पूर्ण होत नाही असे मानले जाते. अष्टमी दिवशी लवंगाचे काही उपाय केल्यास दुर्गा माता आपल्या भक्तांवर खूप प्रसन्न होते. तुमची संपत्ती आणि समृद्धी वाढते, कुटुंबात सुख शांती वाढते. त्यामुळे या दिवशी विशेष करून प्रदोष काळामध्ये मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला 2 भीमसेन कापूर आणि 2 लवंगा टाकून दिवा प्रज्वलित करावा. 9. जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित फळ मिळत नसेल तर दुर्गा अष्टमी दिवशी दिवसभरात केव्हाही 7 वेळा लवंगांच्या जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा.
नसेल तर भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीसमोर अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. 10. दुर्गा अष्टमी दिवशी तुम्ही कुठल्याही संकटात अडकलेला असाल, पैशाशी संबंधित असो किंवा दुसरे कुठलेही संकट असेल, तर या दिवशी माता दुर्गेच्या मंदिरात जाऊन विड्याचे एक पान घेऊन त्याच्यावर 7 गुलाबाची फुले अर्पण करावे. मनामध्ये तुमची इच्छा माता दुर्गेला सांगावे. जीवनामध्ये जी काही समस्या आहे ती माता दुर्गा नक्की दूर करते. 11. भगवान शंकराला रुईचे फूल प्रिय आहे, तसेच शमीचे फूलसुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यानंतर भगवान शिवाला मोहरीचे फूलसुद्धा अतिशय प्रिय आहे. तर मोहरीचे फूल भेटत असेल तोपर्यंत प्रयत्न करावे की मोहरीचे फूल 108 फूल भगवान शंकराला समर्पित करायला प्रारंभ करावे. हे नक्की आहे की वर्षभर कोणताही मोठा आजार आपल्याला घेऊ शकत नाही. 12. ज्या व्यक्तीच्या घरात सतत क्लेश, भांडण, तंटे, लहान मुलं चिडचिड करतात, पती पत्नीमध्ये वाद होतो, तर बुधवारच्या अष्टमी दिवशी लाल कपड्यामध्ये लाल 5 फुले ठेवून त्यात थोडीशी धने, 5 सुपारी, 5 बेलपत्र या लाल कपड्यामध्ये ठेवून पूर्ण घराचा केंद्रबिंदू काढून मध्यभागी तिथे पाठावर ठेवून कुंकू अक्षताने पूजन करून त्याच्यावर 3 वेळा पाणी फिरवून भगवान शिवाचे स्मरण करून श्री गणेशाचे ओम गण गणपते नमः मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर भगवान श्री गणेशाच्या मंदिरात न बोलता ठेवून यावे. त्यांच्या घरामध्ये कधीही क्लेश होणार नाही, सुख शांती या दोन्ही प्रवेश करतील. 13. शिवपुराणात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीला शुगरचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, त्या व्यक्तीने जो गणेशाचा तुटलेला दात आहे त्या तुटलेल्या दाताच्या बाजूने 5 दुर्वा मनोभावे समर्पित करावेत. दिवसातून बुधवारची अष्टमी तिथी आलेली आहे, तर या दिवशी दुपारी 12 या वाजता 12पर्यंत या दुर्वा अर्पण करून 5 मिनिटांनी उचलून घ्याव्यात. आणि ज्या व्यक्तीला शुगर बीपीचा त्रास आहे त्यांनी रिकाम्या पोटी एक दुर्वा 5 दिवस खावावे. यामुळे शुगर बीपी लेवलमध्ये राहते. 14. दुर्गा अष्टमी दिवशी चांदीच्या डबीत मध, केशर आणि अपराजिताचे मूळ ठेवा आणि पूजेत समाविष्ट करा आणि वर्षभर पूजा करत राहा, पण पेटी उघडू नये हे ध्यानात ठेवा. याशिवाय केशर मिश्रित पाण्याची पेस्ट कपाळावर, नाभीवर आणि जिभेवर लावावी. तसेच बुधवारी एखाद्या गरीब आणि गरजू व्यक्तीला पाण्याने भरलेले भांडे दान करा. 15. माघ महिन्यातील ही दुर्गा अष्टमी आहे, तर सकाळी उठल्यानंतर पंचगव्य संपूर्ण शरीराला लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत अंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये, कारण सध्या कुंभ मेळाव्याचा 12 वर्षातून योग आलेला आहे. 16. घराच्या व आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरव अष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात ती मोहरी सर्वत्र टाकल्याने घराची वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम दुर्गे नमः नक्की टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम दुर्गे नमः. धन्यवाद.